नमस्कार. आज आपण आपल्या जुन्या आठवणीतील सन एकोणावीसशे अडुसष्ट ते एकोणावीसशे शहाण्णव या काळातील आपल्या इयत्ता चौथी बालभारती या पुस्तकातील शिवाराची श्रीमंती हा पाठ बघणार आहोत. निसर्गावरती आधारित असलेला हा पाठ निसर्गातील वेगवेगळ्या ऋतूंमध्ये घडणारे वेगवेगळे बदल या पाठामध्ये अतिशय छान पद्धतीने सांगितलेले आहेत. चला तर मग पाठ बघूया. शिवाराची श्रीमंती. अर्धा नक्षत्रावर पेरलेली जिरायत जमिनीतील बाजरी चांगली वाढली. पोटरीतून लांब दांड्याची शेलाटी कणसे बाहेर पडली आणि लवकरच जांभळ्या फुलोऱ्याने फुलून गेली. मधमाशा कणसांभोवती फिरू लागल्या. पिवळ्या रंगाची फुलपाखरे जोडीजोडीने तरंगत येऊन कणसांवर बसू लागली. बाजरीबरोबर पेरलेले कडधान्याचे वेल पसरू लागले. मटकीच्या शेंगांचे झुपके दिसू लागले. हुलग्याला जोम आला. तुरीच्या उभार झाडावर सावळ्या शेंगा दाण्यांनी भरू लागल्या. भुईमुगाच्या मुळ्या अंडी धरू लागल्या. लवकरच जांभळ्या फुलोऱ्याने डवरलेली कणसे बाजरीच्या चमकदार दाण्यांनी चटचटली. चिवळीचे थवे भरारत येऊन ते दुधाने भरलेले दाणे खाऊ लागले. बाजरी चांगली तयार झाली. दसरा आला. शिलंगणाच्या सोन्याबरोबर बाजरीची नवी कणसेही लोकांनी वाटली आणि मग काढणीची गडबड सुरू झाली. पाच महिने रानात उभी असलेली बाजरीची जोमदार धाटे विळ्याच्या तडाख्याने जमिनीवर झोपली. लगोलग पेंढ्या एकत्र उभ्या करून शेतकऱ्यांनी बुचड्या घातल्या. सकाळ संध्याकाळ होले, चिमण्या त्यांवर गर्दी करू लागल्या. ज्याला नड होती त्याने लगेच मोडणी करून कणसे बडवली. जनावरे कुरकुरीत सरमाड खाऊ लागली. घरची माणसे बाजरीच्या हिरव्यागार भाकरी खाऊ लागली. हळूहळू कडधान्येही निघाली. मोकळ्या झालेल्या रानांतून जनावरे हिंडू लागली. बाजरीची तांबडी राने उजाड दिसू लागली. कडक थंडी पडू लागली. चगळ चोथा पेटवून लोक शेकोटी घेऊ लागले. गारव्याने त्यांची तोंडे तडकली, ओठे फुटली. ओढ्याच्या निवळशंख पाण्यावर सकाळच्या प्रहरी धुके तरंगताना दिसू लागले. दरम्यान श्रावणमासी पेरलेली ज्वारी बळावली. धाटे कमरेला लागू लागली. मध्ये घातलेले करड्याचे पट्टे काट्याला आले. हरभऱ्याला जांभळी फुले आली आणि बघता बघता ज्वारीची गोंडेदार कणसे दिसू लागली. करड्याला पिवळी केशरी फुले आली. हरभऱ्याला पोचट घाटे लोंबू लागले. हिरवे बाटूक खाऊन जनावरे बैदुलासारखी गोल गरगरीत झाली. शिंगांनी माती उकरून डिरक्या मारू लागली. भल्या सकाळी रानारानांत पेटलेल्या आकट्यांचा धूर आभाळात चढू लागला. तरण्या पोरांनी हुरड्याचा खुराक सुरू केला. म्हातारे कोतारे सुद्धा कुटून हुरड्याची चव घेऊ लागले. बायका मुली सवड काढून चार दाणे तोंडात टाकू लागल्या.
दर साल या दिवसात येणारी परदेशी पाखरे बोलावणे धाडल्यासारखी आली. क्रॉ क्रॉ आवाज करीत त्यांचे थवे निळ्या स्वच्छ आभाळातून उडू लागले. उंच उंच पायाची ही पाखरे पिकावर पडू लागली. गोफणीने धोंडे फेकून व डब्याचा आसुडाचा आवाज करून शेतकरी त्यांना उठवू लागले. फुलांवरील मध गोळा करून मधमाशांनी अडचणीच्या जागी पोळी केली. डहाळ्या पाडण्याच्या कुऱ्हाडी घेऊन पोरे राने बेधू लागली. पोळी शोधून त्यांतील गोड मध खाऊ लागली. मग ज्वारीची पिके निघाली. करडा निघाला. हरभरा निघाला. खळ्याची धमाल सुरू झाली. लोकांनी खळी शिंपली. तिवडा रवला. बायकांनी कणसे मोडली. शेतकऱ्यांनी बैल जोडून पात घातली. उफणणी झाली. वाऱ्याबरोबर भुसा उडून गेला आणि मोत्यासारख्या शुभ्र ज्वारीच्या राशी खळ्यांत पडल्या. शेतकऱ्यांनी राशी मोजल्या. पोती भरली. पाखरांनी व गुरांनी खाऊन उरले ते धान्य शेतकऱ्यांच्या घरी आले. सुगी संपली. पाखरे पांगली. रानातली कामे कमी झाली. लोक घटका घटका निवांत बसू लागले. कोल्हाटी, दरवेशी, गारुडी लोक गावात येऊन चावडीपुढे, देवळापुढे खेळ करू लागले. लोक गर्दी करून बघू लागले. गावातील धनगरांची तरुण मुले गोळा होऊन गजी नाचू लागली. त्यांनी रंगबिरंगी रुमाल दोन्ही हातात घेतले आणि मोठा फेर धरला. पिपाणी वाजू लागली. झांज वाजू लागली. हातांतले हिरवे तांबडे रुमाल हवेत उडवीत धनगर धुंद होऊन नाचू लागले. फेराच्या मध्यभागी भला मोठा ढोल गळ्यात घेऊन उभा राहिलेला ढोल्या ढोल घुमवू लागला. इडिबांग डिपांग डिबिबा डिबिबाडी डिपांग डिपांग डिपांग.